नमस्कार मित्रांनो, आजचा दिवस आपल्या मराठी माणसांसाठी महत्वाचा आणि ऐतिहासिक आहे. मराठी भाषेला अखेर अभिजात भाषेचा दर्जा मिळालाय. चला तर मग जाणून घेऊया अभिजात दर्जाचा अर्थ, त्याचे महत्व आणि मराठी भाषेसाठी पुढे काय होणार. अभिजात भाषा म्हणजे ती भाषा ज्याला हजारो वर्षांचा ऐतिहासिक वारसा आहे. सांस्कृतिक दृष्ट्या ती भाषा महत्वाची मानली जाते. आजवर तमिळ, संस्कृत, तेलुगू, कन्नड, मल्याळम आणि ओडिया या भाषांना हा दर्जा मिळाला. आता मराठी ही सातवी अभिजात भाषा बनलेली आहे. पाहुयात मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाल्यानंतर काय होणार. सरकारकडून भाषेला निधी मिळणार आहे, जो भाषेच्या जतनासाठी, संवर्धनासाठी वापरला जाईल. मराठी संशोधनाला चालना मिळेल आणि नव्या पिढ्यांपर्यंत मराठी भाषेचा वारसा पोहोचेल. आपल्या शैक्षणिक स्तरावर मराठी भाषेला अधिक महत्त्व मिळेल आणि मराठी कला संस्कृतीला नवसंजीवनी मिळेल. गेल्या काही महिन्यापासून आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून अधिक प्रमाणात मागणी होती. सरकारने विधानसभा निव- निवडणुकीपूर्वी असे आश्वासन दिले होते. विरोधकांनी सुरुवातीला टीका केली, पण अखेर आज केंद्रीय सांस्कृतिक मंत्र्यांनी अधिकृत अधिसूचना जाहीर केली आहे. मराठी भाषेचा दोन हजार वर्षाचा गौरवशाली इतिहास आहे, ज्यामध्ये संत ज्ञानेश्वर, तुकाराम आणि अनेक साहित्यांनी या भाषेला श्रीमंती दिली. आज आपण त्याच भाषेचा अभिजात दर्जा साजरा करत आहोत. मित्रांनो, हा आपल्या भाषेचा, आपल्या अस्मितेचा विजय आहे. पण आता आपली जबाबदारी आहे की आपण या भाषेचं संवर्धन केलं पाहिजे, तिचा प्रचार केला पाहिजे, प्रसार केला पाहिजे. आपल्या घरात, आपल्या शाळेत आणि आपल्या रोजच्या आयुष्यात मराठीचा अभिमान बाळगा. तर मित्रांनो, या ऐतिहासिक यशाबद्दल तुमचे काही विचार असतील तर ते आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र, जय मराठी.